प्रियकरासाठी नवऱ्याचा काटा काढला, नवऱ्याची हत्या करून मृतदेह घरातच पुरला. नालासोपाऱ्यात दृश्यम स्टाईल मर्डर. काही दिवसांपूर्वीच राजा रघुवंशी आणि सोनम यांची एक बातमी प्रचंड चर्चेत होती. सोनमने आपल्या पती राजा रघुवंशी याची हत्या करण्यासाठी प्रियकर राज कुशवाह याला सुपारी दिली होती. हे प्रकरण ताजं असतानाच Maharashtra त नालासोपारा इथं असाच एक प्रकार घडला. नालासोपारा शहराच्या धानीवबाग परिसरात एक धक्कादायक घटना घडली. आरोपी पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या करून त्याचा मृतदेह राहत्या घरातच पुरला. इतकंच नव्हे तर त्या मृतदेहावर नवीन टाईल्स लावल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी एकवीस जुलैला सकाळी उघडकीस आला. मृत व्यक्तीचं नाव विजय चव्हाण आहे. हत्येचा आरोप असलेल्या महिला म्हणजे विजयच्या पत्नीचं नाव गुडिया चव्हाण आहे आणि तिच्या प्रियकराचं नाव मोनू विश्वकर्मा आहे. विजय आणि गुडियाला आठ वर्षाचा मुलगा देखील आहे. विजयची पत्नी गुडियाचे मोनूशी प्रेमसंबंध होते असं सांगितलं जातं. तर विजय त्यांच्या नात्यात अडथळा बनत होता म्हणून दोघांनी मिळून एक कट रचला आणि विजयची निर्घृण हत्या केली. एवढंच नाही तर आरोपीने गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह घरात पुरला. हत्येनंतर मृतदेह लपवण्यासाठी महिलेने तिच्या मेहुण्याला त्या ठिकाणी फरशी लावायला सांगितलं, जेणेकरून तो मृतदेह कोणाच्याही नजरेत येऊ नये. त्याचवेळी या घटनेनंतर जेव्हा कुटुंबातील सदस्यांनी विजयबद्दल विचारलं तेव्हा गुडियाने त्यांना तिच्या पतीबद्दल सतत दिशाभूल केली. काही दिवसांनी जेव्हा कुटुंबातील सदस्यांनी विजयच्या घराचा दरवाजा तोडला तेव्हा त्यांना घरातून दुर्गंधी येऊ लागली. त्यानंतर जेव्हा त्यांनी जमीन खोदली तेव्हा विजयचा मृतदेह सापडला. ही घटना सुमारे पंधरा दिवसांपूर्वी घडली होती, परंतु दोन दिवसापूर्वी महिलेच्या मोबाईलमध्ये काही संशयास्पद संदेश मिळाल्यानं पोलिसांना संशय आला. चौकशी दरम्यान ही घृणास्पद हत्या उघडकीस आली.
ओम साई वेलफेयर सोसाइटी में एक कपल रहता था छोटे बच्चे के साथ में। उनके दो जो भाई है बिलालपाड़ा में रहते हैं। उनके भाई ने दस तारीख को उनको एक कॉल किया था कि क्योंकि उन्होंने एक नया घर खरीदा हुआ है, उनको पैसे की ज़रूरत है। लेकिन यहाँ पे जो चौहान फैमिली है उनका फ़ोन बंद आ गया। इसके लिए पर्सनली खुद आ गए। उनके बीवी ने बताया कि वो कुर्ला बिल्डिंग का काम करने के लिए गए। उसके बाद उन्नीस तारीख को उनके भाभी को उन्होंने फ़ोन किया तो उनका भी फ़ोन बंद आ गया। तो पर्सनली वो वापस यहाँ पे आने के बाद तो दस तारीख को गए, तभी से आए नहीं, मोबाइल वगैरह बंद है ऐसा उन्होंने बताया। फिर वापस वो गए, वापस जाके घर पे वापस आने के बाद उनके भाई की बीवी भी गायब हो गई थी। उनको थोड़ा बहुत शक आ गया।
जमिनीतून वास येत असल्यानं मृतदेह जमिनीत असल्याचं समजलं. पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे.
और आज सुबह आ गए तो घर में नए टाइल्स बिठाए गए थे। तो टाइल्स बिठाने की वजह से उनको शक आने की वजह से अड़ोस पड़ोस वालों को बुला के उन्होंने टाइल्स निकाल दिया और थोड़े बहुत मट्टी एक दो फीट निकालने के बाद थोड़ा सा स्मेल आने लगा। फिर उन्होंने पुलिस स्टेशन को इन्फॉर्म किया। फिर यहाँ पुलिस हरकत में आ गई और फॉरेंसिक एक्सपर्ट, डॉक्टर्स और तहसीलदार साहब को बुलाया गया और उनके सामने आज अभी जस्ट डेड बॉडी निकाली है और डेड बॉडी मिली हुई है।
एकेकाळी सतीयुगात सावित्रीने सत्यवानासाठी यमराजासोबत भांडण केलं होतं आणि आत्ताच्या या कलियुगात प्रियकरासाठी सावित्री सत्यवानाची हत्या करायला टपून बसली असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अभिषेक कुमरे, नालासोपारा, मुंबई.